आज मी तुम्हाला मस्त अशी आळू वडी बनवून दाखवणार आहे. तुम्ही पाहू शकता मी कुंडीमध्येच हे आळूचे पानं लावलेले किती मस्त आलेले आहेत. चला तर आता हे तोडून घ्यायचे आणि मस्त अशी आळू वडी बनवून दाखवणार आहे. तर तुम्ही पाहिलेच होते कुंडीमधले आळूचे पानं मी हे पहा तोडून आणलेले आहेत. तर आज मी तुम्हाला आळूच्या पानाच्या वड्या बनवून दाखवणार आहे, न उकडता न तळता. तर चला आपण बनवूया. हे असे या प्रकारे आळूचे पानं घेतलेले आहेत. तर त्यासाठी अगोदर आपण एक वाटण करून घेणार आहोत. तर हे पहा, तर आपण जे आळूच्या पानासाठी वाटण करणार आहोत त्यासाठी मी हे सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, लसूण, जिरे आणि हा पुदिना आहे आणि हे ओव्याची पानं आहेत. तर याचं आपण वाटण करून घेणार आहोत. पण जिरे पण यामध्येच घातलेले आहेत. आपण पाणी न घालता याचं वाटण करून घेणार आहोत. हे पाहू शकता आपण हे सगळं वाटण करून घेतलेलं आहे. आणि आपल्याला जेवढे पानं असतील आपल्याकडं, म्हणजे किती पानं बनवायचे त्यानुसार हे बेसन पीठ घ्यायचं. आपल्याला जास्त बनवायचे असतील तर आपल्याला जास्त बेसन पीठ लागतं. हे पहा, हे आपण वाटण केलेलं यामध्ये घालून घेऊया. आपण हे वाटण घालून घेतलेलं आहे. यानंतर भरपूर अशी कोथिंबीर, चवीनुसार मीठ घालायचं आणि अर्धा चमचा चमचा हा छोटा आहे हळद. आणि आता हे पीठ आपण मळून घेणार आहोत. तर काय करणार आहे, या भांड्यामध्येच थोडंसं पाणी घालणार आहे आणि मग हे आपलं चिकटलेलं मिरची ते हे भांडं थोडंसं धुवून घालत आहे. हे अगोदर थोडं मिक्स करून घेते आणि आपण हेच पाणी घालणार आहोत आता. आणि हे हातानेच मी मळून घेणार, म्हणजे आपल्याला काही खूप निब्बर मळायचं नाहीये. मी तुम्हाला दाखवते. आणि खूप घट्ट पण नाही. आपण भज्याचं पीठ कसं म्हणजे हे करतो, मळतो, म्हणजे भिजवतो, त्याप्रमाणेच हे पीठ आपल्याला भिजवायचं आहे. हे अगदी या प्रकारे आपलं हे पीठ भिजवून झालेलं आहे.
आपण आळूचे पानं धुवून घेऊया लगेच. तर हे पाहू शकता मी आळूचे पानं हे धुवून घेतलेले आहेत अगदी. तर आता याला आपण पीठ लावून घेणार आहोत. तर हे पहा या पद्धतीने असे अगदी असं आपण हे पलटून घेणार आहोत. पाठीमागच्या साईडनं पीठ लावतात, त्याला आपण आता पीठ लावूया. आणि या पद्धतीने असं फोल्ड करत चालायचं. हे पहा अगदी हे पहा आपण हे पान पीठ लावून घेतलेलं आहे. आता हे साईडला ठेवायचं आणि ह्या दुसऱ्या पानाला पण लगेच लावून घेते. अगदी सोप्या पद्धतीने बनवल्या जातात ह्या आळूच्या वड्या, अगदी झटपट होतात पुन्हा आणि खायला तर एकदम मस्त लागतात. आणि कोणीही बनवेल एकदा जरी, म्हणजे जे नवीन शिकणाऱ्या मुली आहेत ना त्या पण एकदा पाहिलं तरी लगेचच येतील बाबा बनवता. आता हे आपण लगेच बनवून घेऊया. तर आपण आता लगेच आळूच्या पानाच्या वड्या बनवणार आहोत. हे पहा एक पॅन ठेवलेला आहे गरम करायला मी. हे पहा त्यावरती अगदी थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि हे तेल असं सगळीकडे लावून घ्यायचं. आणि आता आपल्या आळूच्या वड्या आपण तव्यावरती भाजण्यासाठी ठेवणार आहोत. आणि वरतून अगदी थोडंसं तेल आणि अगदी थोडासा गॅस म्हणजे मीडियम ठेवायचा. एकदम फुल ठेवला तर आपले पानं सगळे खाली म्हणजे जळतात बाबा. हे पहा आपण चेक करूया. हे पहा खालून भाजलेलं आहे. आता हे आपण या साईडनं भाजून घेणार आहोत. आणि आता आपण गॅस अगदी बारीक केलेला आहे.
अगदी जळून किती मस्त असे या साईडनं आपले हे पानं भाजलेले आहेत खूप छान. तर या साईडनं पानं आपले भाजले की काय करायचं, अगदी दोन चमचे हे पहा, दोन चमचे पाणी थोडंसं शिंपडायचं आणि हे आपण झाकून ठेवणार आहोत. अगदी दोन मिनिटाची वाफ काढायची आणि गॅस कमी ठेवायचा, म्हणजे आपले पानं अगदी चांगले शिजल्या जातात. का आपली दोन मिनिटाची वाफ घेतलेली आहे आपण. आता आपण काय करणार आहोत, या साईडनं पुन्हा एकदा भाजले कसं पाहणार आहोत. हे पहा, या साईडनं पण आपले पानं अगदी छान भाजलेले आहेत. आपण पलटल्याच नंतर पुन्हा तेल काही म्हणजे टाकलेलं नाहीये. तर हे पानं पुन्हा एकदा आपण असे थोडेसे पलटून घ्यायचे, म्हणजे या साईडनं पण छान भाजले जातील असे. अगदी झट अगदी झटपट होतात आळू वडे हे. आपल्याला उकडायचं काही म्हणजे गरज नाहीये, तळायची पण नाही. अगदी या पद्धतीने दोन मिनिटाची वाफ ही घ्यायची, म्हणजे मग आतपर्यंत आपल्या ह्या आळू वड्या चांगल्या शिजल्या जातात. पाहू शकता तुम्ही, तुम्हाला मी उचलून दाखवते पान, अगदी मस्त असे हे भाजलेले आहे. तर आता हे मी वड्या काढून घेते. मस्त अशा ह्या आळू वड्या आता मी काढून घेतलेल्या आहेत. आता मी हे राहिलेल्या पण लगेच बनवून घेते. तुम्ही पाहू शकता किती मस्त अशा माझ्या ह्या आळूच्या वड्या बनवून झालेल्या आहेत आणि अगदी सोपी पद्धत आहे. तुम्हाला जर माझी ही पद्धत आवडत असेल तर तुम्ही नक्की या पद्धतीने एकदा आळूच्या वड्या बनवून पहा, खूप छान होणार. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.